एकदम हॉटेलमधल्यासारखी पालक पनीर आणि त्यावर काजूचा तडका. चला तर मग नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर आज बनवूया मस्त अशी हॉटेल स्टाईल पालक पनीर. त्यासाठी मी इथे एक जुडी स्वच्छ निसून घेतलेली आहे आणि ती आता पाण्याने स्वच्छ मी धुवून घेणार आहे. तर व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपल्याला, पानामध्ये वगैरे माती वगैरे राहू नये याची काळजी करून घ्यायची आहे. तर धुवून यामधलं पूर्ण पाणी झारून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मी कढईमध्ये पाणी एक ग्लासभर तापायला ठेवलं होतं. पाणी तापल्यावर त्यामध्ये ही पालक आपल्याला त्या कढईमध्ये घालून घ्यायची आहे. थोडीशी चमच्याने व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी एक 10-15 काजू बदाम घालून झाकून ठेवलेली आहे. 5 मिनटं आता ही आपण वाफलवून घेऊयात. मी गरम पाण्यामध्ये पनीर बुडवून ठेवणार आहे. तर तुकडे थोडे मोठाले आहेत तर मी हे बारीक करून घेणार आहे. नेहमी बाहेरून पनीर आणलं की एक 5 मिनटं तरी ते पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पनीर मी एक 5 मिनटं असंच पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. एक टोमॅटो मी जाडसर असा चिरून घेतलेला आहे. 5 मिनिटानंतर मी झाकण काढून तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे. आता एकदा याला थोडंसं मी चमच्याने खालीवर करून घेणार आहे आणि चिरलेला टोमॅटो त्यामध्ये घालून परत 5 मिनटं मी हे झाकून ठेवणार आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढून मी गॅस बंद करून घेणार आहे व पालक आणि टोमॅटो वगैरे एका ताटामध्ये थंड करून घेणार आहे. टोमॅटो आणि हे थंड झालं की मिश्रण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. मी बदामचे सालं काढून घेतले होते. तर पेस्ट तयार झालेली आहे. मी एका वाटीमध्ये दही घेतलेलं आहे व त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला व गरम मसाला घालून याची पेस्ट तयार करून घेतली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत तपलं की त्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं हे थोडं लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर तळून झालं की काढून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये मी जिरं घालून घेतलेलं आहे व 2 मिरच्या आणि थोडे अख्खे मसाले मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. तयार केलेली पेस्ट व 1 चमचा बेसन पीठ घालून छान असं हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर पालकची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडं पाणी घालून मस्त असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊयात.
आणि तळलेल्या पनीरचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत व ते यामध्ये घालून घेणार आहे. आणि थोडं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये मी काजूचा तडका मारला. वा, काय छान दिसते आणि सुगंधही खूप मस्त येतोय. तर चला, पालक पनीर एकदम हॉटेल स्टाईल तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.